Good morning. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीमध्ये. तर आत्ता मी निघाली आहे दादरला. दादरला एक फंक्शन आहे, आमच्या फॅमिलीचं आता एक लग्न आहे आणि त्याचीच आमची तयारी चालली आहे. तर आज तिकडे सवाष्णांचा प्रोग्राम आहे. आता आम्ही तिकडे जाणार आहे आणि तिथून आल्यावर मला स्वयंपाक करायचा आहे, कारण आज उपवास पण आहे. तर उपवासाला बिना कांद्या लसणाचा स्वयंपाक. तर मी आज एक टोमॅटोचं सार करून दाखवेन आणि ते तुम्हाला कसं बनवायचं ते मी दाखवेनच, पण संध्याकाळी. तोपर्यंत आता आम्ही काय काय मजा मस्ती करणार आहोत तेही मी मध्ये मध्ये ॲड करेन, कारण की मी इथून ठाण्याला जाणार आहे. ठाण्याला जाऊन नंतर आम्ही माझी नणंद, दोन जावा, एक मामे सासू असे आम्ही सगळे मिळून एकत्र दादरला जाणार आहोत. एकत्र ठरवलं असं आज आपण जरा मजा करूया एकत्र म्हणून, थोडंसं आउटिंग. तर चला तर मग आपण जाऊया ठाण्याला. तर प्रॉब्लेम असा झाला की मला शूटिंग करायला बिलकुल वेळ मिळाला नाही आणि मी तुम्हाला आमच्या ज्या झालेल्या गप्पा टप्पा किंवा काहीच दाखवू शकले नाही, कारण की थोडंसं तिकडे वेगळा माहोल होता आणि मी नाही करू शकले शूटिंग. पण हरकत नाही, मी तुम्हाला छान छान टोमॅटोचं सार करून दाखवते. आता आपण हे जे टोमॅटो घेतले आहेत तर एका टोमॅटोचे मी आठ भाग करून घेते आहे आणि हे मी जवळजवळ एक दहा बारा टोमॅटो घेतले, कारण की मला आहे ना एक साधारण दहा ते अकरा लोकांना पुरेल असं टोमॅटोचं सार करायचं आहे. तर मी याच्यामध्ये एक चार पाच चमचे ओलं खोबरंही घालून घेतलं आहे. आता माझ्याकडे एक कैरी होती, पण मला असं जाणवलं की ती कैरी जरा नरम झाली आहे, म्हणून मी ती चेक केली तर ती छान आंबट गोड होती. आंबट जास्त होती, गोड कमी होती, म्हणून मी म्हटलं हरकत नाही आपण ह्याच्यात घालायला. तर ही ऑप्शनल आहे, घालायची असल्यास घालायची, नाही घातली तरी चालते. तर पण ह्याने एक छान टेस्ट आली. तर मग हे सर्व मी मिक्स केलं आणि आता याच्यामध्ये मी घालून घेणार आहे भरपूर असं चिरलेली कोथिंबीर. त्यामुळे आधी मी हा कैरीचा सगळा सोपस्कार करून घेणार आहे आणि मग मी कोथिंबीर आणि मिरची घालणार आहे. तेही मी तुम्हाला दाखवतेच आहे, पण मला इकडे जास्तीत जास्त कैरीचा गर काढून घ्यायचा होता म्हणून माझी इथे मशक्कत चालू होती.
तर तुम्ही बघू शकताय की आता आपल्याला इथे कुकर लावायचा आहे. त्याच्या आधी मी काय काय तयारी केली मी तुम्हाला सांगितलंच आहे. जसं काय आधी टोमॅटो घेतले, ओलं खोबरं घेतलं, कैरीचा गर काढून घेतला आणि आता मी त्याच्यात कोथिंबीर धुवून घेतली आहे. तीन चार मिरच्या घालून घेतल्या. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत त्यामुळे अगदी मी म मोजून चार ते पाच मिरच्या घातल्या आहेत. आता यात हळद घालून घेतली आणि थोडंसं हिंग जे माझ्या आवडतं आहे ते घालून घेतलं. त्यानंतर यात मी पाणी घातलं, एक साधारण एक ग्लासभर असं पाणी घातलं आहे. खूप पाणी नाही घालायचं. आणि आता मी हे गॅसवर ठेवणार आहे. ह्याचे मी चार ते पाच शिट्या करून घेणार. जर टोमॅटो जास्त कडक असतील तर एक सहा सात शिट्या करायच्या, पण तुम्ही जितक्या जास्त शिट्या कराल ना तेवढं ते खूप छान अगदी मस्त एकजीव होईल. तर आता आपण इथे कुकर सोडवून घेतला आहे. हे बघा गरमच आहे. आणि आता मी एका गाळणीमध्ये हे म्हणजे आपल्या मोठ्या चाळणीमध्ये मी हे सर्व गाळून घेणार आहे. तर इथे मी त्याची आधीच तयारी करून ठेवली होती. हे पहा. तर हे सर्व पाणी वेगळं करायचं आणि टोमॅटोचा जो आपण बनवून ठेवला आहे मसाला तो वेगळा करायचा. थोडंसं हे गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर जितकं पॉसिबल असेल तेवढ्या टोमॅटोची सालं काढून घ्यायची, नाहीतर ते डिस्टर्ब करतात सारामध्ये. हे आता थंड व्हायला ठेवते मी. आणि त्याची सालं काढून घेतली टोमॅटोची आणि आता हा सर्व गर मी वाटून घेणार आहे. याच्यामध्ये शक्यतो पाणी घालायचं नाही आणि अगदीच पाणी कमी वाटलं तर जे आपण आता गाळलेलं पाणी आहे ते घालायचं, पण गरज नाही लागत शक्यतो. आता मी ते फोडणी करून घेते. याच्यात आपण जिरे मोहरी घालायचं आहे आणि थोडं पुन्हा फोडणीला माझं आवडतं हिंग आणि कढीपत्ता. हे सर्व छान तडतडलं की मग ह्यात आपण जो मसाला वाटून घेतला आहे अगदी छान फाईन पेस्ट करायची आणि ते एकत्र करून घ्यायचं सर्व.
आता यात धणे पावडर घालून घ्यायची आहे. थोडं रंगासाठी लाल तिखट, कारण आपण ऑलरेडी मिरच्या घातल्या आहेत. हे सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि आता आपण जे हे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते सर्व ओतून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला, हे साधारण पातळ हवं आहे, त्यामुळे पाणी आपण वाढवू शकतो. यात मी थोडासा गूळ घालून घेते. इतका छान घमघमाट सुटलाय ना, मस्त वाटतंय एकदम. हे भाताबरोबर किंवा खिचडीबरोबर किंवा पुलावबरोबर असं तिन्ही खाऊ शकता, किंवा वाटीमध्ये घेऊन तुम्ही सूपसारखं प्यायलाही छान लागतं. छान रंग आला की नाही? तर कशी वाटली माझी ही डिश सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब तो बनता है बॉस. आणि तुम्ही पण ही डिश करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल आणि तुम्ही माझं नाव काढाल की मानसीने काहीतरी छान दाखवलं. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.